हा, कालवण हे दाखव की बघ कसं केलंय बोकडाचा रस्सा दाखव की. असू दे जा, असू दे की जा. बाबूला दाखव की तरी दाखव.
हळू ना, हळू ना.
मामी कशी काय तरी आहे जोरदार आहे का नाही? आमच्या मामीला बसवलंय. ही माझ्या मोठ्या भाऊजाईची आहे पण सांग की.
ते मुकच आहे नुसतं.
अगं योगी लय मस्तीला येऊ नको का योगी.
लय गरम आहे काय?
मग काय.
तेल लय वतलं ग.
हा, चाललंय वतलंय.
परमानाच्या बाहेर इतकं तेल असतं.
मारू कशा बटे चित्त किती हे कशा बसली या?
हा? ती पाय ह्याला 2 तास झाला ते ह्याच्यामध्ये बसली. तो कसलं आहे दाखव की कसलं ते मंचुरियन बनवते ते दाखव. ती बाई हसते ते दाखव. मंचुरियन बनवते ते मंचुरियन किती आणि मंचुरियन दाखव की आहे मंचुरियन. मंचुरियन दाखव की.
मंचुरियन द्यायचं का?
मायरू आता कशात बसायचंय मायरू?
पाण्यात.
होय, आपण हे पाडून देऊ खर्च जात.
गरम आहे लय ते.
लय तेल त्यातलं होतं का ते?
चाल वतलंय लय.
त्यांनी नाही घातलं. मळमळ होईल ना, पण ते आधी ते बॉक्स
हा बघा तिकडे लसूण खटून आणला
मला होय ना काय?
तुझा जाव आहे.
नका ना प्यायला. ए, ते की पाणी पिऊ दे. पोरगं पाणी सुद्धा प्यायला दे नाही. थांबा, आगे, आगे.
काय ग ते
आपल्या दोन बोकडांना सुद्धा एवढं तेल नव्हतं होत. आचार होत, आचार वेगवेगळं होतं. एवढा डबा तेल होत नाही पिंकी आपलं, तसंच राहिलं होतं. तेल नाही खराब होत. नुसतं वटीत असं दुखतंय.
दुखणी कशाची दुखणी ते बाय त्या पोटाचं दुखतंय ना. सोनोग्राफी करून बघितलं का तुम्ही
केलंय की आवं, लय सोनं.
मला पुढे काय
दाखव की जत्रा ही.
किती आणायची होती ग. मी जेवायचं मला तिथं एक पळी उचलायची. होय तर परत म्हणलं म्हाताऱ्या पुरी यायला यायला लागलंय आता मागत करून झाली.
ह्याला म्हणतात मकाच्या भाकरी. तर आमच्याकडे जास्त गावाकडे फेमस हे असतं मकाच्या भाकरी. ह्याला कालवण लय लागतंय पण होय.
बोलल्यावर होतंय वर.
हा ती भाकरी दाखवती मकाची.
अशा तव्यावर करावं लागतं त्या.
आणि हो का हे अशा तव्यावर कराव्या लागतंय, त्यानं चुलीवरच चाललाय बेत. भाकरी थापायला ही आहे सध्या. आणि ही आवे इथं बसलेला आहे आणि हो का जोरदार तसल्या ही नसतात बाई, काय त्याला म्हणते ती पाणीपुरीची पुरी,
मंचुरियन पाणीपुरी
मंचुरियन पुरी. लय जोरदार तर जत्रा चालू आहे भावा बहिणींनो. माई लोक इथं ही वाचल्यावानी बसली, तिला पाच 30 रुपये देऊन मी ती लावली होती आणि 2 तास उड्या मारून, पण अजून मला म्हणती ते ह्याच्यात बसव मला. तो का ती जम्पिंग जपा लय नटायचं आलंय बेगान बेगान हे कोण मैदाळ.
माणसांना काय तुला बाबा बसू नको.
का ग बाय, काय केलं ग मी? तू तशी दिसते का भाकरी? मकाची आहे पिवळी भाकरी.
बस कर की.
ह्यांना अजून कोणाची तर जत्रा आहे तिकडे जायचंय भाकरी करायला.
ज्या निमंत्रण त्यांची
आता बोकडाचं कालवण तुम्हाला मीच नीट नाटकं दाखवती. लय आवाज त्याला वतलं होतं, 2 डबं त्याला काढलंय हो का मामीनं. कुठला आचार्य लावला होता काय माहिती आमच्या बहिणीनं. इतकं त्याला असतंय माणस.
मग बोकडाच्या
हो का असे दुकान आले ते.
मी रेसमा आली बाय लिमगावात.
आले का? आले आले. नेताईची बहीण पण आले. हा इकडं बोकडाचं कालवण आहे. कशी काय तरी आली. मायरे कशी धरून आणल्या म्हणे बसली. मायरे, ए मायरे, मायरो इकडे 2 तास होती बरं का पूर्वी पाळण्यात. अगं पिंका, भाकरी लय झाल्या ते. पिंका, लय झाल्या ते भाकरी.
करते तर भाकरी तिनं कवा बंद करायला लावले त्या भांडी घासत होत तवा.
नाही, फुगवायचं घेतलं नाही.
तवा ती भांडी घासत होत तवा.
हा
फुगवायचं घेतलं नाही तू.
पूजा बाई आलती तवा.
हा
पाण्यामध्ये फुगवायचं घेतलं नाही तू.
त्यात पाच सहा भाकरी.
घेऊ आपण, थांब जरा.
कवा घ्यायचं?
भाकरी करायच्या का म्हणा तुझ्या मम्मीला इथं.
पाणी वाणी फुग का घेतलं नाही?
संध्याकाळी
नको मला संध्याकाळी.
काय तिला विचार
ओय, बंद करायचं का भाकरी? करायचं ना? करा करा बंद. कसे खाते ते मंचुरन?
तिला जम्पर का असं शिवाय काय
तुला खाऊ वाटलंय का तसला? खाऊ वाटलंय का तुला?
असं शिवाय का
हा?
तुला खाऊ वाटलंय?
बया, आता लावून का दोन आहेत.
काय वाटतं तुला?
तुम्ही घाला ती ब्लाऊज तर हाय तसंच आहे.
मटण हे खायचं का?
मी तर घाला ना हाय असं ना घालते.
नको. नको मला, मी मटण नाही खात.
लगेच आण. आताच आण. आता कोणी तरी घालील का तसं?
मटण नाही मी.
वेलवेट छान वाटतात, पण छान वाटत, खरंच छान वाटत वेलवेटचं ब्लाऊज. थोडं तुम्ही शिवा, काळा आणि हे घेऊन शिवा, लय भारी वाटतं.
आता पाळण्यात बसायचं का नाही ग?
खरं आहे पिंका वाईने कसलं वाटत वेलवेटचं ब्लाऊज, लय भारी वाटत.
आता
हा
संध्याकाळी आपण शेप ठेव.
पाळण्यात बसायचं का नाही ग?
या बालदी शेप.
असं असं. अगं, पाळण्यात बसायचं का नाही?
बसायचं की थांब.
का बसायचं?
केवढ्याला घेतली ग साडी?
आताच बसायचंय का?
1000. तुमची भारीतली आहे. म्हणलं कशा
नवच करायचं बस.
तर आता झाल्यात, आता भाकरी करायचं चालू आहे.
हा,
झालंय, भाकरी बी फायनल झाले आता.
37 आहे त्यावर. काय मस्त.
तुम्ही मोजा की तुम्ही.
ती शाळा शिकलाय ती गप आहे.
दिसन सात आहे त्या दिसन सात.
मग 37च झाले की. 30 7 म्हणल्यावर किती झाले? लगा पण 50 भाकरी करत आणली.
कुठं जाताना येताना.
जेवले ना माणसं, जेवले नाहीत होय आता माणसं.
येऊ दे की, पण आता अशी कोण येणार संध्याकाळी सगळ्यांच्या काय मागाने ती घरातलीच माणसं फक्त जेवा येणार उगा म्हणताय का मला जायचंय भाकरी तिकडं.
हा हा मग पाळलं आवड्या बसला इथं.
त्या ह्याच्यावर जायचंय भाकरी.
मायरा मायलो, चला आता घरी जाऊ आपण. आता संध्याकाळी छबीना हाय.
पाण्यात बसायचं का नाही?
हा आता
पाण्यात बसायचं.
ना आला होतो.
हा नाही तर ना आलं ती, त्यांना काम आहे म्हणून नाही तर आलं ती.
नवरा ना.
पाण्यात बसायचं का
कुठं कामाला जात?
ती गावठ्याच्या हाताखाली.
नाही आता? पाण्यात
आता काय करावं?
आपलं तेवढं 500 रुपये हजेरी, 500 रुपये हजेरी.
करायची काय का अजून? अजून करायची नाही.
जाते तर कधी मध्ये कधी मध्ये घरी.
भाकरी करायची नाही अजून.
आताच बसायचंय ना?
मग बसान का आम्ही जायचं.
नटून हे आले आता, नटून हे आले खायला आणलंय, पण नाही खाऊ वाटत.
नका बाय मला.
ए पिंका बायला आवडत ती.
नाही आम्हाला कुठं काय. ए मम्मी चल नका आहे.
मायरा खा मंचुरियन.
अगं मला नको, अगं नको मला नाही बाबा मटणावरती माझं वावर.
अहो एक खाऊन बघा की.
वाटलं
नको मला.
खूपच.
मंचुरियन. नका माझं आता नरड्याला आलं की डाळ उलटी व्हायची.
आव्या
आव्या.
हा बाबा मंचुरियन आणलंय खायला.